आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्याकडून भाजप व राष्ट्रवादी युतीची घोषणा. नागोठणे रोशन पत्की. राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजता श्रेयाताई कुंटे यांच्या निवासस्थानी झालेल्या सभेत भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्या युतीची घोषणा केली. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात भाजपा जिल्हा अध्यक्ष राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी नागोठणे येथे पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी संवाद साधत या युतीची घोषणा केली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नागोठणे मंडळातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.